भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आज शिबिराचा तिसरा दिवस आहे. भारतीय बौद्ध महासभा यांच्या अंतर्गत बार्शी या ठिकाणी आज हे श्रामणेर शिबिर होत आहे. या श्रामणेर शिबिराचा आजचा हा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसानिमित्त श्रामणेरांना उद्देशून या ठिकाणी धम्मदेशना देत आहे देण्यात येत आहे. एकदा काय झालं माहितीये का? महाकरुणी तथागत सम्यक संबुद्ध हे राजगिरीला होते. आता वर्षवास चालू होता. आता वर्षवास चालू असला की सगळेजण तथागतांना भोजनाला आमंत्रण द्यायला यायचे. यामध्ये अनेक लोक भोजनाला द्या आमंत्रण द्यायला यायचे. यामध्ये सर्वात जास्त आमंत्रण कुणाचं असायचं माहिती आहे का? राजाचं असायचं, प्रधानाचं असायचं, शूर सैनिकाचं असायचं. आणि सगळ्यात जास्त आमंत्रण कुणाची असायची माहिती आहे का? व्यापारी लोकांची असायची. व्यापारीच का तुम्हाला आमंत्रण देत होते माहिती आहे का? कारण तथागतांच्या सोबत पाचशे भिक्षूंचा संघ असायचा. किती लोकांचा? पाचशे भिक्षूंचा संघ असायचा. मग त्या पाचशे लोकांना बसण्याची जागा, त्यांचा मंडप, त्यांची जेवणाचा खर्च, या साऱ्याचा साऱ्याचा खर्च हा सामान्य लोकांना परवडत नसायचा. म्हणून त्यांच्या त्या संघाला, तेवढ्या मोठ्या संघाला भोजन देण्यासाठी कोण असायचे? राजे असायचे, प्रधान असायचे, सेनापती असायचे, मोठे मोठे व्यापारी असायचे. मग एक दिवशी काय झालं माहितीये का? एका व्यापाऱ्याच्या घरी भगवंताला भोजनाचं निमंत्रण दिलं. भगवंतानं भोजन केलं आणि त्या व्यापाऱ्याच्या मनामध्ये आलं की ही किती भिक्षू संघ किती सुंदर आहे, माझ्या मुलांनी सुद्धा जर भिक्षू झालं, श्रामणेर झालं तर किती चांगलं होईल. आणि असं चित्तात आलं आणि प्रवचन संपल्या संपल्या भगवंताला विनंती केली. काय विनंती केली? भगवंत, माझ्या मुलाला तुम्ही श्रामणेर बनवता का? असं करता करता तिथं किती माहितीये का, काही राजाची मुलं, काही प्रधानाची मुलं, काही व्यापाऱ्याची मुलं, अशी करता करता पन्नास साठ मुलं सगळे श्रामणेर बनले.
बरं, नुसतेच श्रामणेर नाही म्हणले, तथागतांच्या मार्गदर्शनाखाली शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास सुरू झाला. ही बातमी एका जंगलात पाडावर राहणारा, पाडावर म्हणजे डोंगर दऱ्यात राहणारा एक आदिवासी शेतकरी, त्याला समजलं की भगवान तथागत सम्यक संबुद्ध आलेले आहेत, त्यांचा वर्षवास चालू आहे आणि त्या वर्षवासामध्ये श्रामणेर शिबिर चालू आहे. आणि तो शेतकरी आला आणि भगवंताला हात जोडून म्हणाला, मी एक सामान्य शेतकरी आहे, माझ्या मुलाची पण इच्छा आहे की या शिबिरामध्ये भाग घ्यायचा आहे. तथागतांनी म्हणलं, ठीक आहे, तुमच्या मुलाला पाठवून द्या. आणि त्या मुलाला पाठवून दिलं. तो मुलगा कसा होता माहिती आहे का? अतिशय रंगाने काळा होता. बर, नुसताच काळा नव्हता, बुटका पण होता. बर, नुसताच बुटका पण नव्हता, त्याला कुबड पण होतं. बर, नुसतंच कुबड पण नव्हतं, त्याचे दात पण भराळे होते. म्हणजे त्याच्याकडे सारे व्यंगच व्यंग होते. एकतर काळा होता, बुटका होता, कुबडा होता, दात बाहेर आलेले होते, फराळे दाताचा होता. त्यामुळं तो कसा तरी दिसायचा. म्हणून त्याचं नाव काय होतं माहितीये का? खुज्जत्तर. त्याचं नाव काय होतं? खज्जत्तर. आणि तो खुज्जत्तर आला, तथागतांना वंदन केलं आणि तथागतांना वंदन करून म्हणाला, मला सुद्धा श्रामणेर बनायचं आहे. त्याला श्रामणेरची दीक्षा दिली. पण तिथली लोक म्हणजे त्या श्रामणेर मधले जे नायक होता ना, संघनायक, तो एका राजाचा मुलगा होता. तो फार हुशार होता. त्यांनी काय केलं माहितीये का? चांगली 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 कामं, चांगली कामं कोणती माहितीये का? बुद्ध पूजा करणं, विहाराची झाडलोट करणं, फुलं गोळा करून आणणं, ही चांगली चांगली कामं कोणी घेतली माहितीये का? राजाच्या आणि प्रधानाच्या मुलांनी घेतली. जी व्यापाऱ्याची आणि शेतकऱ्यांची मुलं होती ना, त्यांना कोणती कामं दिली माहितीये का? स्वयंपाक बनवणं, झाडू मारणं, स्वच्छता साफसफाई करणं, ही कामं दिली. आता शेवटची दोनच कामं राहिली, कोणती माहितीये का? खरकटी भांडी उचलणं, खरकटी भांडी उचलणं आणि साफ करणं. आणि शेवटचं एक काम राहिलं ते म्हणजे बाथरूम साफ करणं. भगवंताच्या काळात सुद्धा मध्ये पैखाने, पैखाने म्हणजे शौचाकुपी होती, म्हणजे संडास त्यावेळी अडीच हजार वर्षापूर्वी सुद्धा होते. तर ती शौचाकुपी साफ करण्याचं, बाथरूम साफ करण्याचं, संडास साफ करण्याचं काम मात्र राहिलं. आणि ते काम कुणाला मिळालं माहितीये का? त्या खुज्जत्तरला मिळालं. तीन महिन्याचा वर्षवास होता. तीन महिन्याच्या वर्षवासामध्ये तीन महिन्याचं शिबिर होतं. सगळेजण आपापली इमानदारीनं कामं करत होते. राजाची मुलं मूर्ती साफसफाईचं काम करायचे, पूजापाठाचं काम करायचे. शेतकऱ्याची मुलं त्यांचं स्वयंपाक पाणी बनवण्याचं, सतरंजा टाकण्याचं, सतरंजा उचलण्याचं ते काम करायचे. आणि हा खुज्जतर इमाने इतबारे सारी माणसं जेवली की त्या सगळ्यांच्या पत्रवाळ्या पात्र गोळा करायचा आणि सारं उष्ट खरकट राहिले ना एका पात्रामध्ये ठेवायचा. एवढंच नाही काम करायचा, ज्यामध्ये भाजी शिजवलेली भांडी आहेत ना ती भांडी खरवड, खरवड म्हणजे उलतन असतं ना, उलतन उलतण्याने सारी ते खरवड एका कळ्याने एका भांड्यात काढायचा आणि ही सारी भांडी नदीवर घेऊन जायचा तो. आणि नदीवर घेऊन जाऊन ना एक हातामध्ये ते उष्ट असलेलं अन्न आणि ते खरकट अशा ओंजळीत घ्यायचा आणि त्या माशांना, त्या पाण्यामध्ये असलेले मासे असायचे, खेकडे असायचे, अनेक जीवजंतू, झिंगे असायचे, या त्यांना असा टाकायचा आणि म्हणायचा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सगळं अन्न होईपर्यंत हा असंच म्हणायचा. आणि एवढंच नाही करायचा, सारी भांडी स्वच्छ एकदम क्लीन घासायचा आणि परत घेऊन यायचा. हे काम झाल्यानंतर पुन्हा झाडलोटचं काम करायचा. हे काम झाल्यानंतर पुन्हा संडास बाथरूम साफसफाईचं काम करायचं. पण हे काम करत असताना मात्र जे खोडिल्ले श्रामणेर होते त्याला काय म्हणायचं माहितीये का? ए काळ्या, तो नुसता हसायचा. कुणी त्याला म्हणायचं ए बुटक्या, तो नुसता हसायचा. कुणी त्याला म्हणायचं ए कुबड्या, तो नुसता हसायचा. त्याला कुणी म्हणायचं ए फराळ्या दाताच्या, तो नुसता हसायचा. कुणालाही काही उत्तर देत नसायचा. त्याला प्रत्येक जण आपल्या आपल्या व्यंगाप्रमाणे त्याला कुणी कुणी चिडवायचं. आणि रोज चिडवल्यानंतर तो कोणालाही काय प्रति उत्तर देत नव्हता, कधी कुणाला वाईट बोलत नव्हता, फक्त गोड हसायचा आणि त्याच्या समोरून निघून जायचा. असं करता करताना तीन महिन्याचा वर्षवास संपता संपताना त्याचा अचानक मृत्यू झाला. काय झाला? मृत्यू झाला. मग त्यावेळच्या काळात, भगवंताच्या काळामध्ये एक प्रथा होती, एखादा मनुष्य मेला ना त्याला कोणती गती प्राप्त झाली हे विचारण्याची पद्धत होती. संध्याकाळ झाली, शोकसभा भरली आणि शोकसभा भरल्यानंतर सगळेजण विचारले, आपल्याकडे एक श्रामणेर होता, खुज्जतर सेवा करायचा, त्याचा मृत्यू झाला, भगवंत याला कोणती गती प्राप्त झाली? भगवंत म्हणाले तो देवता लोकांमध्ये जन्म घेतला त्यांनी. कशामध्ये जन्म घेतला? देवता लोकांमध्ये. ते म्हणाले असं कसं होईल? एक राजाचा मुलगा उठून उभा राहिला, तो गोरा देखना एकदम सडपातळ खूप सुंदर होता. तो म्हणाला असं कसं होईल तो? अहो त्यांनी त्याच्या वडिलांनी तर कधी एक पैशाचं दान दिलं नाहीये. काय म्हणाला तो? त्यांनी कधी एक पैशाचं दान पुण्यकर्म केलं नाही, त्यांनी कधी पूजापाठ केली नाहीये, त्यांनी कधी वसुत्त वंदना म्हटली नाही, कधी ध्यान साधना केली नाही, आणि तो कसा काय देवता लोकांमध्ये जाईल? तेवढ्यात एक प्रधानाचा मुलगा उठून उभा राहिला. तो म्हणाला आम्ही तर दररोज पूजापाठ करतो, आम्ही तर दररोज वंदना करतो, दररोज आम्ही अं, आमचे आई वडील पुण्यकर्मच पुण्यकर्म करतात, म्हणजे शिबिराला लागणारा सगळा खर्च आणून देतात, तर याच्या वडिलांनी तर कधीच दान धर्म पुण्य केलं नाही, तो कसा काय याला स्वर्गाला का देवलोकामध्ये जन्म होईल?
त्यावेळेला महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध शांत बसले आणि सर्वांना एकच प्रश्न विचारला, तुम्हाला येऊन किती महिने झाले? सगळेजण म्हणाले तीन महिने झाले. या तीन महिन्यामध्ये तुम्ही जो खुज्जत्र होता या खुज्जत्राला कोणत्या नावाने हाक मारत होता? त्यावेळेला मात्र जो जो माणूस ज्या ज्या नावाने हाक मारत होता ना त्यावेळेला सगळ्यांनी माना खाली घातल्या. कुणी त्याला म्हणायचं ए काळ्या इकडे, कुणी त्याला काय म्हणायचं ए बुटक्या इकडे ये, कुणी त्याला काय म्हणायचं ए फराळ्या दाताच्या, कुणी काय त्याला म्हणायचं कुबड्या म्हणायचं. म्हणजे त्याच्या व्यंगावरनं जे चिडवत होते. तथागतांनी विचारलं, तुम्ही त्याला इतकं म्हणत असताना तो तुम्हाला काय उत्तर द्यायचा? त्यावेळेला सगळेजण म्हणाले तो काहीच म्हणत नसायचा, तो शांत मनाने बसायचा आणि हसायचा आणि निघून जायचा. पण तुम्ही मात्र तीन महिने त्याच्याविषयी द्वेष केला. काय केला? द्वेष केला की नाही? तिरस्कार केला, त्याची मानहानी केली, त्याचा द्वेष केला, त्याची तिरस्कार केला, त्याची मानहानी केली. त्यांनी मात्र तुमचा एकही दिवशी द्वेष केला नाही, तिरस्कार केला नाही किंवा तुमची मानहानी केली नाहीये. का केली नाहीये? उलट तो हसायचा, तुमच्यावर करुणा करायचा. काय करुणा करायचा? हे अज्ञानात आहेत, हे अविद्या आहेत, यांना आपण काय करतोय, आपल्या कर्माचं फळ काय मिळणार आहे हे त्यांना माहित नाही, म्हणून हे असे अपराध करत आहेत. एवढं म्हणायचं मनातल्या मनात आणि गोड हसून निघून जायचा. पण तुम्ही म्हणता पुण्यकर्म केलं नाही, पुण्यकर्म केलं नाही, याच्या एवढं पुण्यकर्म कुणीच केलं नाहीये. त्यातला एक जण म्हणाला, काय पुण्यकर्म केलं यांनी, आमचे वडील तर किती दान देतात. त्यातला तथागत म्हणाले, दान कर्म तुमच्या वडिलांनी केलं ना, तुम्ही तर नाही केलं ना. आई दान पुण्य कोणी केलं? शिबिरात बसलेल्या त्याच्या आई वडिलांनी केलं, तुम्ही तर नाही ना केलं. मग त्याचं पुण्य कुणाला मिळेल? आई वडिलाला मिळेल, तुम्हाला कसं काय मिळेल? पण यांनी मात्र स्वतः पुण्यकर्म केलं. त्यातला एक उठून उभा राहिला आणि म्हणाला, अहो ते तो इतका गरीब आहे की त्याला स्वतःला खायला अन्न नाही, ह्या कसं काय पुण्यकर्म करेल? त्यावेळेला भगवंतांनी म्हणाले, तो कोणतं काम करायचा? सगळेजण म्हणाले, खरकटी भांडी धुवायचा, खरकटी उष्टी भांडी काय तो घासायचा, हे काम करायचा. भगवंत म्हणाले, तो सारं उष्ट एकत्र गोळा करायचा. काय करायचा? उष्ट सगळं गोळा करायचा, खरकट झालेलं सगळं एकत्र गोळा करायचा आणि नदीवर जायचा. त्यावेळेला नुकत्याच बाळाला जन्म दिलेल्या माशांच्या पिलाला, गर्भवती असलेल्या माशांना ज्याच्या पोटात अंडी आहेत, काही आत्ताच नरमादी आलेले आहेत, काही खेकड्यांना, खेकड्यांच्या पिल्लांना, झिंग्यांना, झिंग्यांच्या पिल्लांना, या करोडो करोडो लाखो असलेल्या पाण्यातल्या असलेल्या जीवाला तो दररोज अन्नदान करत होता. एकाला नाही आहे, किती लाखो जीव असलेल्या त्या नदीतल्या पाण्यांना.
त्या आणि घालताना काय म्हणायचा? नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. यामुळं त्याचा पुण्यसंचय इतका वाढला, इतका वाढला. दानधर्म तर त्यांनी केलंच केलं, पण तुम्ही काय करायचं माहिती आहे का? संध्याकाळचं नऊ वाजता शिबिर संपलं की तुम्ही काय करायचा? झोपी जायचा. पण तो खुद्द तर मात्र झोपत नव्हता, दिवसाही झोपत नव्हता आणि रात्रीही झोपत नव्हता. तो रात्री नऊ वाजल्यापासून पहाटेच्या चार वाजेपर्यंत एकटाच ध्यान साधना करायचा. काय करायचा? जे आता तुम्ही केली ना तो, त्यामुळे तुम्हाला तो कधी ध्यान साधना करतोय कधी दिसलंच नाहीये. तुम्ही मात्र मस्तपैकी संध्याकाळचा अल्पोपहार घेऊन तुम्ही काय करायचा? झोपी जायचा. तो मात्र काय करायचा? संध्याकाळचा आहार घेतल्यानंतर, रस आहार घेतल्यानंतर तो काय करायचा? संध्याकाळच्या नऊ वाजल्यापासून पहाटेच्या चार वाजेपर्यंत काय करायचा? कुठं लक्ष आहे तुझं? काय संध्याकाळच्या नऊ वाजल्यापासून पहाटेच्या चार वाजेपर्यंत तो काय करायचा? ध्यान साधना करायचा. बरं, नुसती ध्यान साधना नाही करायचा. पुन्हा चार वाजल्यापासून सकाळी सूर्य उगवलेपर्यंत, तुम्ही उठेपर्यंत तो काय करायचा माहिती आहे का? सुत्त पठण करायचा. काय करायचा? सुत्त पठण करायचा. त्यामुळे तो दान धर्म पण करायचा, ध्यान साधना पण, चित्ताची शुद्धता पण करायचा आणि सुत्त पठण बी करायचा. त्यामुळे त्याचा देवतामध्ये जन्म झाला. ही मी कथा तुम्हाला आता इथं का सांगितली? इथं असलेले प्रत्येक तुम्ही श्रामणेर आहात. इथं असताना तुम्ही एकमेकाचा कुणाचा द्वेष करू नका, कुणाला त्याच्या व्यंगाने नहा वाईट बोलू नका, कुणाला काळ्या म्हणू नका, कुणाला बुटक्या म्हणू नका, कुणाला कोणत्याच नावाने हटकू नका. तुम्ही काय करा माहिती आहे का? प्रत्येक काम सत्शील विवेक पद्धतीनं करायचं आहे. जसं मला एकच फक्त उपासक दिसला, त्याच्या अंगावर चिवर नाहीये, पण तो सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही वेळेला ध्यान साधना करतो. किती वेळेला साधना करतो? तिन्ही वेळेला साधना करतो. म्हणजेच ध्यान साधना करणारा मनुष्य कुठं लपत नाहीये, कारण तो स्वभावाने शांत होतो, त्याच्या आचार विचाराने शांत होतो, सशीलाने शांत होतो. तर जो जो नीट बसा, तू उठून मागे जा, तिकडे जाऊ, उठ उठ, एक सेकंद बसू नकोस. तुझी ऐकण्याची मनस्थिती चांगली नाहीये. तुला सांगितलं होतं मी ह्यातला असा हात काढू नको, काढला का? तुझं चित्त जाग्यावर नाहीये. कसं नाही आहे? जाग्यावर चित्त नाहीये. जाग्यावर चित्त असलं ना तर मग इथं लक्ष देऊन ऐकतोय, एकाग्र होऊन ऐकतोय.
तुझं चित्त भटकत आहे सारखं कुणीकडे तरी, आणि भटकणाऱ्या चित्ताला ना हे मी दिलेलं अमृत कधी पचत नाही किंवा त्याला पळत नाही. एक उदाहरण सांगू का तुम्हाला? माझ्या मांडीवर एक अमृताचं ताट हे ठेवलेलं आहे, भांड ठेवलेलं आहे. मी सतत अमृताची धार ओतत आहे. तुम्ही जर शरीराची हालचाल झाली, तुम्ही जर शरीराची हालचाल केली, ते भांड इकडे इकडे हलेल की नाही? इकडे इकडे हललं तर त्यात त्या अमृताची धार पडेल का? सारा अमृत सांडून जाईल ना. इथं सगळं अमृत सांडायला लागलंय. एक सेकंद तुमच्या शरीराची हालचाल बंद नाहीये. मग मला सांगा, मी दिलेलं अमृत तुमच्या भांड्यात पडलं का? काय झालं बाळाओ? सांडलं ना. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होती, चित्ताची एकाग्रता करून शांत बसा, म्हणजे मी दिलेलं अमृत तुम्हाला साठवता येईल, संग्रह करता येईल. आणि हालचाल केली तर राहील का ते? नाहीये. यासाठी आता दुसरी कथा खूप सुंदर सांगणार आहे. आता एकदा पाठीचा कणा ताट करायचा आहे, सरळ करायचा आहे, पुन्हा एकदा हात असे समोर ठेवायचे आहेत आणि अजिबात हालचाल करायची नाहीये. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. मी मगा सांगितल्याप्रमाणेच तथागत रोज एकाच्या घरी जेवायला जायचे आणि एका व्यापाऱ्याच्या घरी जेवायला गेले. तो व्यापारी कशाचा होता माहितीये का? उलनचे कपडे विकायचा, रेशमी कपडे विकायचा आणि हिरे माणिक, खूप मोठा व्यापार होता त्याच्या घरी. पण ज्या दिवशी भोजनाचं निमंत्रण दिलं ना, त्या दिवशी भिक्षू संघात ध्यान करायला बसला होता. मग ही व्यक्ती ही व्यक्ती ज्या वेळेला ध्यानाला बसली ना, मला भगवान बुद्धांची आठवण येते नेहमी, कारण तुम्ही खूप शांत ध्यान करता. तसंच त्या व्यापाऱ्याला दिसलं, सारी माणसं शांत चित्ताने ध्यान करतायत, प्रसन्न मनाने, आणि त्यांचे ते सुंदर गोड चेहरे बघून त्याच्या मनात आलं की माझ्या मुलांना पण श्रामणेर झाला असता तर किती बरं झालं असतं. आणि तो जेवणाचं आमंत्रण दिलं आणि निघून गेला. दुसऱ्या दिवशी भगवंताच्या घरी तो जेवायला गेला. भगवंत त्याच्या घरी जेवायला गेले. भगवंतांनी प्रवचन संपलं. प्रवचन संपायच्या अगोदरच त्याचा मुलगा पटकन उठून उभा राहिला आणि मला मला सुद्धा श्रामणेर बनायचं आहे. काय म्हणाला? श्रामणेर बनायचं आहे. त्याच्या बापाला खूप आनंद झाला, कारण त्याच्या बापाने इच्छा होती की माझ्या मुलांना काय बनावं, श्रामणेर बनावं. आणि त्याच्या मुलाने उठून म्हटलं म्हटलं त्या वडिलाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. आणि तो म्हणाला, तुझ्या आई वडिलांची परवानगी घेऊन ये. तितक्यात वडील धावतच आले. तो म्हणाला, अहो माझी सुद्धा इच्छा आहे की माझ्या मुलांनी काय व्हावं, श्रामणेर बनावं. आणि भगवंतानी लगेच भिक्षापात्र बोलवलं, शिवर बोलवलं आणि त्याला मुंडन करून त्याला लगेच श्रामणेरची दीक्षा दिली. दीक्षा देऊन केवळ एकच मिनिट झाला. किती मिनिट झाला? एकच मिनिट झाला. तो म्हणाला, अरे बापरे, माझं आत्ताच लग्न होऊन तीन महिने झालेत. किती महिने झालेत? तीन महिने झाले. पण या तीन महिन्यामध्ये मी माझ्या पत्नीचा थोडाही उपभोग घेतला नाहीये आणि मी हे काय करून बसलो, मी श्रामणेर झालो, आता मला माझ्या घरी राहता येणार नाही, मला आता चिवर घालून आता कोणासोबत जावं लागेल, श्रामणेर सोबत जावं लागेल. आणि म्हणाला, अरे मी काय करून बसलो. एका मिनिटात त्याला पश्चाताप व्हायला लागला. जसं आमच्या आता पंढरपूरच्या लोकांना पश्चाताप, आता मी चिवर घेतला, आता मी काय करू. आणि मग ते मग त्याचं नाव काय होतं, यश. तो सारं प्रवचन संपलं आणि तो आपलं घर सोडून निघून चालला. सारा भिक्षू संघ पुढे गेला, हा सगळ्याच्या मागे राहिला आणि बायकोकडे सारखाच बघत राहिला एकटक. बायकोही त्याच्याकडे एकटक बघत राहिली. पुन्हा अजून जरा थोडस पुढे गेला, ते तो बायकोला असा हात करायला लागला, बायको त्याला असा असा हात करायला लागली. जोपर्यंत एकमेकाला दिसत नाही तोपर्यंत एकमेकाला हात करत राहिली. त्याची बायको पटकन माडीवर गेली. माडीवरनं जोपर्यंत आपला नवरा दिसत नाहीये तोपर्यंत तिला हात करत राहिली. झालं, तो कसा तरी एकदा आश्रमात विहारात पोहोचला. सारेच्या सारे खूप मन लावून अभ्यास करत होते, इतकं मन लावून अभ्यास करत होते. शिलाचा अभ्यास करायचे, समाधीचा अभ्यास करायचे, प्रज्ञाचा अभ्यास करायचे. सगळेजण एवढे परिपक्व बनायला लागले. पण हा यश मात्र कोणताच अभ्यास करायचा नाहीये. रात्रंदिवस त्याला जेवण गोड लागत नव्हतं, तो ध्यान करत नव्हता, तो अभ्यास करत नव्हता, शिलाचा प्रज्ञेचा कशाचाच अभ्यास करत नव्हता. केवळ एकच, मला घरी जायचंय, मला घरी जायचंय. कशासाठी? माझ्या पत्नीसाठी मला माझ्या घरी जायचंय. एकच रात्रंदिवस त्याच्या डोक्यात चिंता. त्या चिंतेमुळं तो पूर्ण कावीळ झाल्यासारखा एकदम पिवळा चुटूक पडला. एक दिवशी भगवंत सकाळ सकाळी उन्हासमोर उन्हाला बसले होते आणि त्याच्यासमोर तो यश चालला होता. त्यांनी ताबडतोब म्हणले, अरे यश जरा इकडे रे बाळा. तो यश आला आणि म्हणाले, तुला काही बरं वगैरे वाटत नाही का? तो हात जोडून म्हणाला, नाही भगवंत, माझी तब्येत चांगली आहे. पुन्हा भगवंताने दुसरा प्रश्न विचारला, तुला इथं भिक्षू संघात पोटभर जेवण मिळत नाही का? तो म्हणाला, नाही, मला पोटभर जेवण पण मिळतं. भगवंत म्हणाले, मग तुला पोटभर जेवण पण आहे, कुठला आजार पण नाहीये, मग तू असा पिवळा चिटूक आजारी पडल्यासारखा का झालाच? त्यावेळेला मात्र एवढं म्हटल्या म्हटल्या तो धड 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 रडायला लागला. म्हणाला, मला इथं राहायचं नाही, माझं चिवर काढा, मला माझ्या घरी जायचंय. तो काय म्हणाला, मला इथं राहायचं नाही, माझं माझं चिवर काढा, मला माझ्या घरी जायचंय. भगवंत म्हणाले, अरे हो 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 हो, तुझं चिवरच काढायचं ना, तुला घरी जायचं ना, जा घरी, पण जायच्या अगोदर ना आजचं भोजन करून तू घरी जा. काय म्हणाले? आजचं भोजन कर आणि तू मग घरी जा.
तीन महिने तो कधीच पोटभर जेवला नव्हता. पण त्या दिवशी म्हटला आज मला घरी जायचं आहे, मस्तपैकी पोटभर जेवला, समाधानकारक पोटभर जेवला, आता मला घरी जायचं आहे. जसं जेवण झालं रे झालं, त्यात पटकन भगवंताजवळ गेला, म्हणाला भगवंत जेवण झाल्यावर माझं चिवर काढणार होते ना, आता माझं चिवर काढा. थांब थांब म्हणले, तुला एक मी गोष्ट सांगतो, मग तू आता जा. भगवंत काय म्हणाले, तुला एक मी गोष्ट सांगतो तुला. त्याला म्हणाले, यश तुझे किती जन्म झाले तुला माहित आहे का रे? तो म्हणाला, भगवंत मला कसं माहिती असलं आणि माझे किती जन्म झाले? भगवंत म्हणाले तुझे अनेक जन्म झाले. भगवंत काय म्हणाले, तुझे अनेक जन्म झाले, पण प्रत्येक जन्मामध्ये तू नरच होता. कोण होताच? नर. एका जन्मामध्ये तू कोण होतास माहितीये का? बोकड होतास. कोण होता? बोकड. आणि एका शेळीला गर्भवती करण्यासाठी तू तुझ्या पाठीमागं खूप दिवसभर लागलाच. संध्याकाळ झाली, दावणीला आलाच, त्यावेळेला एक कसाई तुझ्या मालकापाशी आला आणि तुझा सौदा केला आणि तुला विकलं गेलं. त्यामुळं त्या दिवशी सुद्धा तुझी काम वासना अतृप्तच राहिली. काय राहिली? अतृप्त राहिली. पुन्हा एका जन्मामध्ये तू कोण होतास माहितीये का? हरिण होतास. कोण होतास? हरिण होतास. आणि दिवसभर एका हरणीच्या पाठीमागं तिला गर्भवती करण्यासाठी तू इतकं तडफडलास, इतकं तडफडला, इतकं मागं लागलास. पण एका पारध्यानी एक जाळं लावलं होतं. काय लावलं होतं? जाळं लावलं होतं. ती हरणी एका कडावरनं झाडापासून सवकर निघून गेली. तू मात्र त्या पारध्यानं लावलेल्या त्या पाशामध्ये अडकलास आणि तिथं तुझा मृत्यू झाला. त्यावेळेला सुद्धा तुझी ती काम वासना तिथं त्या दिवशी तू अतृप्तच राहिली. तिसऱ्या जन्मामध्ये तू कोण होतास माहितीये का? तू कोंबडा होतास. कोण होता? कोंबडा होतास. आणि एका कोंबडीला गर्भवती करण्यासाठी, तिला हे करण्यासाठी तू तिच्या पाठीमागं खूप दिवसभर पळालास, खूप पळालास. पण संध्याकाळी पाहुणे आले. संध्याकाळी काय आले? पाहुणे आले. आणि त्या पाहुण्याला मेजवानी देण्यासाठी तुला पकडलं आणि तुला कापलं. त्या दिवशी सुद्धा तुझी काम वासना अतृप्तच राहिली. शेवटच्या जन्मात तू कोण होतास माहितीये का? मासोळी होतास. कोण होतास? मासोळी होतास. त्या दिवशी एक दिवशी तुझ्या मनामध्ये आलं की आता मी या मासोळीला गर्भवती करणार. काय करणार? गर्भवती करणार. माझ्यापासून हिला पिल्ल अंडी होणार, पिल्ल होणार. म्हणून दिवसभर त्या मासोळीच्या पाठीमागे लागलास. त्या मासोळी काही तुला जवळ येऊ दिली नाही. ती मासोळी खूप वैतागली, तो ते तिला त्रास द्यायला लागल्यामुळं ती त्यामुळं एक काय केली, उथळ खडकाच्या पाण्यावर गेली. कुठे गेली? उथळ खडकाच्या पाण्यावर. एका कोळ्यानी पाहिलं, भले मोठे दोन मासे एकदम उथळ पाण्यामध्ये आहेत. तो म्हणला आज माझी मोठी शिकार होणार. त्यांनी जाळं घेतलं आणि तळ्यामध्ये पहिला पाऊल टाकला रे टाकला, ही सजग होती, जागृत होती. कोण मासोळी? तिने सुळकून खोल पाण्यात निघून गेली. हा मात्र आपल्या विचारामध्ये तंद्रीमध्येच होता. काय तंद्रीमध्ये होता? आता मी मासोळी जवळ जाणार, तिला गर्भवती करणार, हिच्यापासून माझे अंडी तयार होणार, हजारो पिले तयार होणार. या धुंदीमध्ये, या मस्तीमध्ये, या विचारातच तो मग्न झालेला होता. तो कोळी आला, त्यांनी जाळं टाकलं आणि त्याला पकडलं आणि त्यावेळेला त्याची हत्या झाली. म्हणजे तुझी एकाही जन्मामध्ये एकाही जन्मामध्ये तुझी कोणतीच काम वासना पूर्ण झाली नाही. पण आत्ता काय होणार आहे माहितीये का तुला? तो म्हणाला, भगवंत मला कसं काय माहिती असणार आता काय होणार आहे? आता तो घरी निरोप पाठवणार आहे. तो म्हणाला हो हो, कारण मला न्यायला आता रथ येणार आहे, माझ्या घरी रथ आहे. मग त्या रथवाल्याला तू काय म्हणणार आहेस माहितीये का? तो म्हणाला काय म्हणणार आहे? लवकर लवकर रथ हा चालव, मला लवकर माझ्या घरी जायचं आहे, मला लवकर माझ्या पत्नीला भेटायचं आहे. तो रथवाला खूप वेगाने रथ चालवणार आहे. कितीही वेगाने रथ चालवला तर तुला वाटतंय की तो अरे वेगाने रथ चालवतच नाहीये. मग तू ते काय सांगणार आहेस, या रथवाल्याला जो रथ चालवणार आहे त्याच घोड्याला मारायला लावणार आहे, म्हणजे जोरात मारायला लावणार आहे. आणि त्या मारल्यामुळे घोडे खूप वेगाने पळणार आहेत. तरी सुद्धा तुला वाटणार आहे घोडे वेगाने पळतच नाहीत. मग तू काय करणार आहे, त्या नोकराला जो रथ चालवणार आहे त्याला तू बाजूला सारणार आहेस. तो म्हणाला हो. आणि मग तू तू स्वतः लगाम घेऊन ना एक सारखं सतत तू घोड्याला मारत राहणार आहेस. काय करणार आहेस? एक सारखं सतत घोड्याला मारत राहणार. त्यामुळं घोडे एवढे उधळणार आहेत, भला मोठा एक दगड समोर येणार आहे रस्त्यात, भला मोठा, आणि त्या दगडाला ते रथाचं चाक जाऊन आदळणार आहे. जसं रक्ता रथाचं चाक त्या दगडाला आदळलं ना, तुझा टांगा पलटी होणार आहे. आणि त्यावेळेला एका दगडावर तुझं डोकं आपटून तिथेच तुझा मृत्यू होणार आहे. आणि या वेळेला सुद्धा तुझी आणि तुझ्या पत्नीचा सहवास होणार नाही आणि त्याच्यापासून तुला मुलं होणार नाही. तो म्हणाला, तथागत असंच होणार आहे? तो म्हणाला हो, मला जे सत्य दिसतोय मी तुला ते सांगतोय. त्यावेळेला अरे बापरे, माझा मृत्यू होत असेल आणि तर पत्नीला भेटणं मला काय एवढं काही महत्वाचं नाहीये. तो काय म्हणाला, माझा जर मृत्यूच होत असेल आता जर घरी जाण्याच्या अगोदरच, पत्नीला भेटायच्या अगोदरच, तर मी काय आता घरी जाणार नाहीये, तुम्ही सांगा, तुम्ही सांगाल तसं मी करतो. मग तथागत म्हणाले, पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू, या जन्म मृत्यूच्या भवचक्रातनं कायमचं मुक्त होण्यासाठी, सर्व दुःखातून विकारातून मुक्त होण्यासाठी, स्वतः पण सदगामी अनागामी निर्वाणाचा साक्षात्कार करण्यासाठी हे कासाय वस्त्र आहे, हे चिवर आहे. हे जे तुम्ही चिवर घेतले ना, सब्ब दुःख निसरण निब्बाण सच्ची करणीताय एतंका सावंग, म्हणजे सर्व दुःखाचा विनाश करून निर्वाणाचा साक्षात्कार करण्यासाठी, जन्म मृत्यूच्या भवचक्रातनं कायमची मुक्तता होण्यासाठी हे तुम्हाला कासाय वस्त्र मिळालेलं आहे. यासाठी या कासाय वस्त्राचा तुम्ही खूप सन्मान करावा. या सत्यवचनाने तुमचं पुन्हा एकदा मंगल हो, पुन्हा एकदा कल्याण हो.
तू सब मंगलम. म्हणा तीन वेळेला साधू. ठीक आहे, झाल्या. उद्या अजून याच्यापेक्षा अतिशय सुंदर आणि त्या श्रामणेर उत्सवाच्या सगळ्या कथा सांगितल्या जातील. चला वंदन करायचं आहे.